नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी malhari topi शिवून दाखवणार आहे. तर आजची malhari topi खरंच खूप सुंदर होणार आहे, एकदम खास असणार आहे, कारण मठामध्ये जी महाराजांची मूर्ती असते त्या मूर्तीसाठी आज आपण malhari topi शिवणार आहोत. एका ताईंनी कमेंट्स केली होती की 31.5 इंचाची malhari topi शिवून दाखवा, त्याचं माप त्यांना हवं होतं, पण माप कमेंटमध्ये सांगता येत नाही. व्यवस्थित समजलं तर ठीक आहे, नाहीतर ती व्यवस्थित टोपी बनणार नाही. त्यासाठी मी डिटेलमध्ये 31.5 इंच असलेली एवढ्या मोठ्या घेराची टोपी डिटेलमध्ये कशी शिवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मल्हारी टोपीचा फायनल लुक कसा आहे तो बघायला मिळणार आहे. आणि सुंदर अशी चंद्रकोरसुद्धा मी लावणार आहे मल्हारी टोपीला, एकदम उठावदार आणि खूप सुंदर वाटणार आहे. महाराजांना परिधान केल्याच्या नंतर तर अजूनच खूप छान असा लुक येणार आहे. आणि ही malhari topi माझ्या जवळच्या स्वामींच्या मठामध्ये ही मी स्वामींना देणार आहे आणि खूप सुंदर असा लुक महाराजांचा बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मल्हारी टोपीचा फायनल लुक तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण सुंदर अशी malhari topi शिवायला सुरुवात करूया. तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी malhari topi बनवायला आपण सुरुवात करूया. तर बघा, महाराजांची मोठी मूर्ती आहे, मूर्तीच्या डोक्याचा घेर आहे 31.5 इंच, 31.5 इंचाची घेर असणार आहे आणि त्या घेरानुसारच आज आपण malhari topi बनवणार आहोत. व्यवस्थित माप किती घ्यायचा, उंची किती घ्यायची हे डिटेलमध्ये मी तुम्हाला एकदम समजावून सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता कापड मी कटिंग करून घेतलेलं आहे, कापडाचं माप मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. त्याच्यानंतर आपण कॅनव्हासवरती टोपीचा डायग्राम काढून घेणार आहोत. तर बघा, अस्तरचे दोन तुकडे मी घेतलेले आहेत. तर हा अस्तर आहे, हा असा मी मध्यभागी फोल्ड करून तुम्हाला दाखवत आहे. याची जी लांबी आहे ती 32 इंच लांब आहे आणि याची जी उंची आहे ती 15 इंच उंच आहे. अशा पद्धतीने दोन तुकडे घेतलेले आहेत. बघा, हा एक तुकडा आहे आणि त्याच्यानंतर हा एक तुकडा आहे, दोन तुकडे घेतलेले आहेत. लांबी रुंदी फक्त लक्षात ठेवा, लांबी जी आहे ती 32 इंच लांब असणार आहे आणि उंची जी आहे ती 15 इंच आहे. आता सेम जो मेन फॅब्रिक आहे याचा सुद्धा मी 2 तुकडे घेतलेले आहेत. तर बघा, एक जी किनारवाला जो भाग आहे तो समोरच्या बाजूला येणार आहे, त्याची सुद्धा लांबी 32 इंच लांब आणि रुंदी जी आहे म्हणजे उंची जी आहे ती 15 इंच उंच आहे. सेम पद्धतीने हा दुसरा कापड सुद्धा मी घेतलेला आहे, म्हणजे मागच्या साईडला येणार आहे, तो सुद्धा 32 इंच लांब असणार आहे आणि जी उंची आहे ती 15 इंच आहे. अशा पद्धतीने मी 2 मेन फॅब्रिकचे तुकडे आणि 2 अस्तरचे तुकडे घेतलेले आहेत. बघा, गुलाबी रंगाचा सुंदर असा कापड मी घेतलेला आहे, पैठणी कापड आहे, त्यापासून आज आपण malhari topi बनवणार आहोत. तर आता कापड तुम्हाला कळलं, 4 तुकडे आहेत, चारही तुकड्यांचं माप हा समान आहे, फक्त 2 अस्तरचे तुकडे आहेत आणि 2 मेन फॅब्रिकचे तुकडे आहेत. आता हा जो कापड आहे मी साईडला ठेवून घेते. आता आपण कॅनव्हास बघूया. तर कॅनव्हासचा जो माप आहे तो सुद्धा सेम आहे, 32 इंच लांब आहे आणि उंची जी आहे ती 15 इंच आहे. बघा, हा आता फोल्ड केलेला कॅनव्हास आहे, याची मी तुम्हाला हे बघा 16 इंच आहे, 16 दुने 32, लांबी याची 32 इंच आहे आणि जी उंची आहे ती बरोबर 15 इंच उंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा जो कॅनव्हास आहे तो मध्यभागी असा फोल्ड केलेला आहे, व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा. आता ही जी बाजू आहे ती खालची बाजू आहे, ही बाजू बंद बाजू आहे आणि ही बाजू जी आहे ती ओपन बाजू आहे. तर बंद बाजूपासून आपल्याला पुढे माप घ्यायचं आहे आणि ही असणार आहे आपली टोपीची उंची. तर बघा, महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे तो 31.5 इंच मी तुम्हाला सांगितला. आता कोणत्याही घेरानुसार आपण जर टोपी बनवत असू तर घेरामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेत असतो आपण, 1.5 ते जास्तीत जास्त 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतो. पण ह्या ठिकाणी मी जवळजवळ 2.75 इंच, 3 इंच एवढा जास्त घेणार आहे, म्हणजे राऊंड फिगर 35 इंच आपण घेणार आहोत. आता बघा, ही जी आहे ती मेजर टेप आहे, तर मेजर टेपवरती 35 इंच इथे येत आहे. तर 35 इंचावरती ही जी पट्टी आहे ती डबल फोल्ड मारायची पहिल्यांदा. बघा, अशा पद्धतीने 35 इंचावरती डबल फोल्ड मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर परत एकदा 35 इंचावरती ही पट्टी जी आहे ती फोल्ड मारून घ्यायची अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, टोटल जो 35 इंचाचा जो माप आहे त्याचा आपल्याला चौथा भाग मिळतो. तर चौथा भाग किती येतोय तर बघू शकता इथे, हे बघा, हा आपला इथे येत आहे चौथा भाग. तर 8.75 इंच एवढा येत आहे, म्हणजे 9ला 2 रेषा कमी एवढा आपला चौथा भाग येत आहे. तर आता आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायचे चौथ्या भागावरती. तर बघा, मी व्यवस्थित अशी पेनाने टिक मार्क करून घेते.
पेनाने टिकमार्क करून झाल्याच्या नंतर आता हा जो आहे तो चौथा भाग आपल्याला मिळाला आहे. आता ह्याची उंची घ्यायची, तर उंची किती कशी घ्यायची, तर बघा जो घेर असतो टोपीचा, जो ॲक्च्युअल घेर असतो त्याचा अर्ध करायचं. अर्ध केल्याच्या नंतरला त्याच्यातून एक अंदाजे 3 ते 4 इंच कमी करायची किंवा 5 इंच कमी करायची, जशी तुमची मूर्ती असेल त्या टाईपमध्ये. आता जर मोठी मूर्ती असेल तर टोपीसुद्धा मोठी दिसून येते, त्या मोठी हवी असते. त्यासाठी आपल्याला आता बघा सोपं मी तुम्हाला सांगते की 31.5 इंच एवढी जो घेर आहे तो महाराजांच्या डोक्याचा घेर आहे, ठीक आहे. तर आता 30 इंच आपण पकडूया. तर 30 इंचाचा अर्धा किती होतो, 15 इंच. तर 15 इंचापेक्षा 4 इंच आपण कमी घेणार आहोत, टोटल 11 इंच आपण घेऊया इथे. अशा पद्धतीने अंदाजे उंची घ्यायची. कुठलीही टोपी तुम्ही या अंदाजाने शिवू शकता. जास्त आपल्याला कळतं की टोपी किती उंच हवी आहे, किती लहान हवी आहे, हे आपल्याला बघूनच अंदाज आला पाहिजे. त्या पद्धतीने आपण टोपी शिवायची, म्हणजे व्यवस्थित अशी महाराजांना दिसून येते. तर आता बघा इथे आपल्याला ही जी बंद बाजू आहे त्या बंद बाजूवरती आपल्याला या टोपीची उंची मिळाली आहे. तर आपण किती घेतली आहे, 11 इंच आपण उंची घेतलेली आहे. आता आपल्याला याला चंद्रकोरचा जो शेप आहे तो द्यायचा आहे. तर जिथे आपला चौथा भाग आपल्याला मिळाला आहे तिथून वरती आपल्याला क्रॉसमध्ये 15 इंच घ्यायची. बघा आता इथे आपण 11 इंच घेतली आहे, तर इकडे आपल्याला क्रॉसमध्ये 15 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला जो चंद्रकोरचा जो शेप आहे ना तो व्यवस्थित देता येईल. तर आता पेनाने इथे व्यवस्थित अशी लाईन ओढून घ्यायची. 15 इंचापासून खाली जो चौथा भाग आपण घेतलाय ना तिथे आपल्याला व्यवस्थित लाईन आखून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ही क्रॉसमध्ये लाईन आखून घेतली आहे. आता आपल्याला इथून व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा पेनाने चंद्रकोरचा जो शेप आहे ना तो देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला जो शेप आहे तो देऊन झालेला आहे. आता आपल्याला ह्याला कटिंग करून घ्यायचं आहे. जसं आपण पेनाने शेप देऊन घेतलाय त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अशा आपल्याला 2 पॅच बनवायचे आहेत. आता हा जो कॅनव्हास आहे तो सिंगल कॅनव्हास आहे, म्हणजे सिंगल आपण फोल्ड मारून घेतलेला आहे. सेम हा पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचा आणि दुसऱ्या कॅनव्हासवरती पण सेम हाच मापाचा पॅच आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता मी व्यवस्थित कटिंग करून घेते, 2 पॅच मी कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा, दोन्ही पॅच आपले तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने हे ओपन होत आहेत व्यवस्थित, असं तुम्ही बघू शकता. दोन पॅच कॅनव्हासचे घेतलेले आहेत. मल्हारी टोपीचा जसा पॅच येतो ना सेम तशा पद्धतीने. टोपी खूप मोठी आहे त्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल, पण अशा पद्धतीने हे दोन पॅच आपण कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण टोपी शिवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मी एक पॅच तुम्हाला सांगते, तशा पद्धतीने दोन्ही पॅच आपल्याला करायचे आहेत. तर मेन फॅब्रिक घ्यायचा आणि एक अस्तरचा तुकडा घ्यायचा. ठीक आहे. तर आता अस्तर मेन जो फॅब्रिक आहे ना तो आपल्याला सरळ ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं अस्तर ठेवून घ्यायचं. हे बघा, मेन फॅब्रिक जो आहे तो आपण सरळ ठेवलेला आहे, म्हणजे जी उलटी बाजू आहे ती आपण खालच्या साईडला ठेवलेली आहे आणि जी सरळ बाजू आहे ती आपण वरच्या साईडला ठेवली आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं. आता अस्तर ठेवून झाल्याच्या नंतर जो आपण टोपीचा डायग्राम काढून घेतलेला आहे ना तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आणि खाली आहे ना सरळ आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एक फक्त शिलाई मारून घ्यायची सरळ. तर आता मी एका पॅचचं तुम्हाला दाखवते, तुम्हाला दोन्ही पॅच करायचे आहेत आणि मी सुद्धा दोन्ही पॅच करणार आहे. सरळ कापड ठेवला, त्याच्यानंतर अस्तर ठेवला आणि त्याच्यानंतर हा डायग्राम ठेवला. तर डायग्राम ठेवल्याच्या नंतर ही जी खालची जी बाजू आहे बेस लाईन, त्याला आपल्याला अगदी पाव इंचाची मार्जिन सोडून आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. मी सुद्धा शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित अशी खाली शिलाई मारून झालेली आहे. बेस लाईनला आपण शिलाई मारून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर कॅनव्हासला मध्ये ठेवून आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे तो कॅनव्हासच्या दिशेने सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने अस्तर खाली राहील, त्याच्यानंतर कॅनव्हास राहील आणि मग हा मेन कापड जो आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित अशी हाताने सारखं करून घ्यायचं कापड. सारखं करून झाल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता दाब शिलाई देऊन झाल्याच्या नंतर दोन्ही पॅचला खालून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्याच्या नंतर हे बघा, अशा पद्धतीने जो कॅनव्हासचा जो शेप आहे, हा जो शेप आहे तो व्यवस्थित असं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. पहिल्यांदा दाब शिलाई देऊन घ्यायची आणि नंतर कॅनव्हासचा जसा शेप दिसतोय अस्तरच्या मधून त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो आपल्याला सगळा कटिंग करून द्यायचा आहे. तर व्यवस्थित असे मी दोन पॅच रेडी करून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते.
असे हे दोन्ही पॅच आपले तयार झालेले आहेत. हा जो आहे तो मागचा पॅच आहे आणि हा जो आहे तो समोरचा पॅच आहे. तर बघू शकता सुंदर असा हा डबल फोल्ड आहे, फोल्ड केलेला आहे. ओपन केल्याच्या नंतर हा अशा पद्धतीने ह्याचा हा बेस आहे आणि हा इकडचा टोक आहे, व्यवस्थित असा टोक चंद्रकोर आलेली आहे आणि हा जो आहे तो इकडचा टोक आहे. तर पूर्ण व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसायला पाहिजे म्हणून मी एक एक साईड तुम्हाला दाखवते. तर आता आपल्याला याच्यावरती थोडंसं जी लेसचं काम आहे ते करायचं आहे, जेणेकरून टोपीचा जो लूक आहे तो खूप अजून सुंदर दिसेल. तर बघा, एक पट्टीच्या साहाय्याने क्रॉसमध्ये आपल्याला ह्या लेससाठी आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आता हा खाली जो लेसचा पॅच आहे म्हणजे जो किनार आहे ती त्याच्यावरून मी ही क्रॉस लाईन घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडा थोडासा गॅप ठेवून आपल्याला ह्या रेषा अशा क्रॉसमध्ये ओढून घ्यायच्या आहेत आणि बरोबर त्याच्यावरूनच आपल्याला लेस लावायची. एक 2-2 इंचाचा किंवा 1.5 इंचाचा गॅप ठेवून सुद्धा तुम्ही ह्या लाईन्स ओढून घेऊ शकता. मी ह्या अंदाजे घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या क्रॉसमध्ये लाईन्स आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित तुम्ही मेजरमेंट घेऊन केलं तरी पण चालेल. मी आता अंदाजे इथे लाईन्स ओढत आहे, पण व्यवस्थित क्रॉस येत आहेत लाईन्स. याच्यामुळे काय होईल, टोपीचा जो लूक आहे ना तो खूप अजून चांगला दिसणार आहे. आणि खूप मोठी टोपी आहे, जर एकदमच ओपन ठेवली तर ती बरोबर वाटणार नाही, म्हणजे काहीच त्याच्यावरती थोडंफार डिझाईन केलं तरच ते चांगलं वाटेल. तर आता अशा पद्धतीने ह्या ज्या लाईन्स आहेत त्या ओढून झालेल्या आहेत. आता याच्यावरती मी सुंदर गोल्डन रंगाची एक लेस घेतलेली आहे. तर ही लेस आहे, तर मी लावणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे. जशा तिरक्या तिरक्या लाईन्स आहेत ना त्या प्रत्येक लाईन्सवरती आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. आता व्यवस्थित मी लेस लावून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते.
तर खूप सुंदर असा मल्हारी टोपीचा आपला बेस जो आहे तो तयार करून झालेला आहे. तर ही आहे मागची बाजू. मागच्या बाजूला फक्त सिंपल अशी खालून मी लेस लावलेली आहे, सरळ अशी लेस लावलेली आहे. आणि जी समोरची बाजू आहे, जशा तुम्हाला मी रेषा ओढून दाखवल्या सेम पद्धतीने ह्या मी लाईन्समध्ये लेस लावून घेतली आणि फक्त खालून एक लेस लावून घेतली, कारण ह्याची जी ओपन बाजू होती ना ती व्यवस्थित कव्हरअप होण्यासाठी मी खालून गोल्डन कॉईनवाली एक लेस लावून घेतली. पण खूप सुंदर असा लुक तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या टोपीची जी आहे ती फिटिंग करून घ्यायची. तर काय करायचं, हा जो खालचा जो पॅच आहे तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि वरचा जो पॅच आहे तो आपल्याला म्हणजे मागच्या बाजूचा पॅच आहे तो आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही पॅचच्या सरळ बाजू समोरासमोर आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत आणि ही जी खालची बाजू आहे ती ओपन ठेवून बाजूचा जो जागा आहे तिथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे बाजू आहेत त्यांना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि मेन जी चंद्रकोर आहे त्याला सुद्धा आपल्याला तिन्ही बाजूने एकंदरीत आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पाव पाव इंचाची गॅप ठेवून सगळ्यात पहिल्यांदा आपण एक शिलाई मारून घेऊ आणि त्याच्यानंतर फिटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे आणि टोपी अटॅच करून घेतलेली आहे. आता आपल्याला टोपीची फिटिंग करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा याचा आपल्याला मध्य जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने फोल्ड करायची, व्यवस्थित अशी फोल्ड केली की दोन्ही टोकं अशी व्यवस्थित धरायची आणि हा मध्य जो आहे त्या मध्यावरती आपल्याला एक टिक मार्क करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर इथे मध्यावरती आपण टिक मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला याची उंची घ्यायची आहे. तर उंची मागाशी आपण 11 इंच घेतली होती. आता आपल्याला टोटल रेडी जी उंची आहे ती 10 इंच आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित अशी 10 इंचावरती मी टिक मार्क करून घेतलं आणि आता आपल्याला याचा फिटिंग माप घ्यायचा आहे. तर टोटल आपल्या टोपीचा जो घेर आहे म्हणजे महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे तो 31.5 इंच एवढा आहे. तर आता 31.5 इंच कुठे येतो, तर इथे येतो. 31 आणि 32च्या मधली जी रेष आहे ती वाली. तर त्याच्यावरती आपल्याला ही पट्टी जी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे. तर पट्टी फोल्ड करून झाल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला याच्यावरती फोल्ड मारून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं परत फोल्ड मारून घ्यायचं, पट्टी सरळ करून घ्यायची, पट्टी कुठेही दुमडली नाही पाहिजे. एक मिनटं मी परत घेते.
हे बघा, फोल्ड केला, त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला या पट्टीवरती फोल्ड करून घ्यायचा आहे. तर फोल्ड केल्याच्या नंतरला आपल्याला याचा 31.5 इंचाचा मध्य मिळतो. तर मध्य किती मिळतो, तर बघा 8ला एक रेषा कमी, 8ला एक रेषा कमी एवढा आपल्याला मध्य मिळतोय. तर आता मध्यापासून या साईडला आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे बरोबर मापावरती, आणि मध्यापासून या साईडला सुद्धा आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे बरोबर मापावरती, 8ला एक रेषा कमी. ठीक आहे, तर टोटल आपल्याला 31.5 इंच एवढा आपल्याला माप मिळतोय. म्हणजे बघा 15.5 आणि 15.5 टोटल किती होतात 31 इंच, आणि पुढच्या दोन रेषा टोटल 5 इंच एवढा माप आपला तयार होतोय, रेडी माप तयार होतोय. अशा पद्धतीने मापून घ्यायचा. तर आता आपल्याला इथे क्रॉसमध्ये रेषा ओढून घ्यायचे. तर क्रॉसमध्ये किती घ्यायचे, तर बरोबर आपल्याला जी उंची आहे क्रॉसमध्ये ती आपल्याला 13.5 इंच एवढी घ्यायची आहे. तर 13.5 इंचावरती मी बरोबर लाईन ओढून घेते आणि इकडे सुद्धा आपल्याला बरोबर 13.5 इंचावरती क्रॉस लाईन ओढून घ्यायची आहे. बघा, आणि आता आपल्याला जो मध्य आहे म्हणजे जी उंची आपण घेतली आहे ती पकडून आपल्याला व्यवस्थित अशी चंद्रकोरचा डायग्राम काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने या टोपीचा फायनल लुक मी तुम्हाला व्यवस्थित पूर्णपणे दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हा डायग्राम टोटल आपला मिळालेला आहे. आता आपण याच्यावरती व्यवस्थित अशी फिटिंगची शिलाई मारून घेऊया. तर डबल लॉकवाली शिलाई मारून घेते मी आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी लॉकवाली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण याला शिलाईच्या थोडं साईडने आपण याला कट मार्क्स मारून घेऊया. शिलाईवरून नाही मारायचेत आपल्याला, साईडने फक्त मारायचे आहेत. आता ही टोकं जी आहेत ना ती क्रॉसमध्ये आपल्याला अशी कट मारून घ्यायचं, जेणेकरून आहे ना ते व्यवस्थित निघतात त्यासाठी.
पूर्ण बाजूने आपल्याला कट मार्क्स लावून घ्यायचे. महाराजांना परिधान केल्याच्या नंतर ही खरंच खूप सुंदर malhari topi दिसणार आहे. मठात मी महाराजांसाठी ही देणार आहे. एकदम सुंदर असा लूक येणार आहे. तर आता ही टोपी जी आहे ती आपण सरळ करून घेऊयात. तर बघा व्यवस्थित अशी हे जे कोपरे आहेत, मोठी आहे टोपी त्यामुळे ती सरळ करायला एकदम इझी जाते. टोकं जे आहेत ना ते व्यवस्थित आपल्याला स्क्रूड्रायव्हरने वगैरे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून टोपीचा जो लूक आहे ना तो खूप सुंदर दिसणार आहे. हे बघा व्यवस्थित काढून घेते मी. पूर्ण टोपी मी व्यवस्थित अशी अशा पद्धतीने सरळ करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर अशी टोपी सरळ करून झालेली आहे आणि मध्ये मध्ये जे चौकोन त्रिकोण टाईपमध्ये जे तयार झालेले आहेत ना त्याच्यामध्ये मी ह्या काचेच्या टिकल्या लावून घेतलेल्या आहेत, त्याने खूप सुंदर असा लूक येत आहे. अजून याच्यामध्ये सुंदर गोष्ट म्हणजे काय तर बघा मल्हारी टोपीला चंद्रकोर लावल्याच्या नंतर खरंच खूप सुंदर लूक येतो. त्याच पद्धतीने ही मल्हारी टोपीवरती आपण चंद्रकोर लावणार आहोत. अशा पद्धतीने खूप सुंदर दिसणार आहे, खूप छान लूक येतो. का अशी लावायची आहे आपल्याला. तर आता फॅब्रिक ग्लू वापरून मी ह्या टिकल्या सगळ्या चिकटवून घेतल्या. आता हा जो आहे जो फोम शीटवरती मी तयार केलेली आहे ही चंद्रकोर, तर ती सुद्धा मी आता फॅब्रिक ग्लू लावून चिकटवणार आहे. व्यवस्थित असं भरपूर आपल्याला फॅब्रिक ग्लू लावायचा आहे जेणेकरून ते व्यवस्थित चिकटली पाहिजे. बघा ही टोपी महाराजांना परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर लूक येणार आहे. आता ह्या टोपीचा जो फायनल लूक आहे ना तो मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर ही malhari topi तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र मी तयार करत असते आणि महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवत असते. वेगवेगळ्या आसनं, वेगवेगळे अजून काही डेकोरेटिव्ह आयटम्स असतील हे मी तुम्हाला शिवून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.